आज जे मित्र मंडळी जे आलते त्यांचं खूप मी आभार आहे आणि त्यांचं असंच माझ्यावर अं, प्रेम राहावं. वस्ताद मंडळी, मित्र कंपनी आणि पुण्याहून बी भरपूर पैलवान आलेले होते काकासाहेब अं, तालमीतून, त्यांचं असंच प्रेम राहावं माझ्यावर.
महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके यांच्या बेंबळे गावामध्ये आलो. कारण असं होतं की पैलवान वेताळ शेळके यांनी महाराष्ट्र केसरी किताबाचं मानकरी झाल्यामुळे त्यांची भव्य मिरवणूक व नागरी सत्कार आयोजित करण्यात आलं होतं. महाराष्ट्र केसरी पैलवान दादा शेळके यांची भव्य मिरवणूक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. यावेळेस अनेक असे मल्ल आणि वस्ताद मंडळी व कुस्ती शौकीन या ठिकाणी उपस्थित होते या मिरवणुकीमध्ये.
केसरी पैलवान वेताळ शेळके यांच्या गावामध्ये आपण आलोत आणि भव्य अशी मिरवणूक आहे. या गावामध्ये सत्कार समारंभ आहे. अ, वस्ताद, काय सांगाल, पैलवान दादा शेळके यांच्या आज सत्कार समारंभ आहे आणि भव्य मिरवणूक आहे महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल, आणि तुम्ही कुस्त्या लहानपणापासून बघितलेल्या आहे त्याचं, तर आज त्याचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
दादा शेळके हा लहानपणापासून असा कुस्तीतला खोडकर मुलगा होता. तो सुरुवातीला बेंबळ्यात त्यांच्या साथीदाराबरोबर तो कुस्ती खेळत होता. त्याच्यानंतर पुढं त्याला अकलूला दत्ता वाघमारे यांच्या तालमीत पाठवला. पण कुठं जाईल तिथं दोन कुस्त्या तर तो करून घ्यायचाच. त्याच्या कुस्तीतलं कौशल्य बघितल्यावर त्याच्या कुस्तीतलं कौशल्य बघितल्यावर काका पवारांनी त्याला पुण्याला नेलं आणि पुण्याला गेल्यानंतर घरची परिस्थिती जरी हालाकीची असली तरी तो कायम वाढत गेला आणि आज तो मोठा पैलवान झाला. एवढी काय मोठी परिस्थिती नाही घरची, पण सांभाळला आई वडिलांनी काबाड कष्ट करून, म्हणून दादा शेळके आज महाराष्ट्र केसरी झाला. महाराष्ट्र केसरी होताना काय पैलवानावर तुम्ही बघितलंच, प्रत्येक ठिकाणी अन्याय असतोच.
कुस्ती निवेदक पैलवान युवराज केचे सर व पैलवान धनाजी मदने कुस्ती निवेदक या ठिकाणी उपस्थित आहेत. वस्ताद, काय सांगाल, लहानपणापासून तुम्ही दोघं पण त्यांच्या कुस्त्या बघितल्या पैलवान वेताळ शेळके यांच्या, आणि आज महाराष्ट्र केसरी झाल्यात, काय सांगाल?
नमस्कार. आम्ही अख्ख्या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात निवेदन करत असताना गेली वीस वर्ष वर्ष झालं युवराज केचे तात्या निवेदन करतात. मी गेली पंधरा वर्ष झालं निवेदन क्षेत्रात आहे आणि जवळजवळ माझं सोलापूर जिल्ह्यापुरतं हे कुस्ती निवेदन क्षेत्र मर्यादित होतं पूर्वी.
आज महाराष्ट्रा पर महाराष्ट्राभर हे माझं क्षेत्र झालेलं आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक प्रसंग दादा शेळकेचा शेळकेचा जो आलेला आहे तो माझ्याशी अतिशय जवळून आलेला आहे. त्यामुळे लहानपणापासून गावगाड्यातल्या यात्रे जत्रेच्या मैदानामध्ये दादा शेळकेला मी अगदी जवळून पाहिलेला आहे. आणि मी एक आठ दहा वर्षापूर्वी रोज मैदानाला गेल्यानंतर जी महाराष्ट्रातली निवडक पैलवान असायची त्या निवडक पैलवानमध्ये हा एक पोरगा महाराष्ट्रामध्ये दादा शेळके भविष्यात जाऊन एखाद्या राष्ट्रकुलमध्ये, एखाद्या एशियन स्पर्धेमध्ये हा पोरगा राष्ट्रकुलला किंवा भारतीय कुस्तीमध्ये नाव चमकवेल अशी मला अपेक्षा होती. मी जनसागरामध्ये मोठ्या मोठ्यानं सांगायचो की हा दादा शेळके बेंबळ्याचा गरिबाचा पोरगा देशामध्ये नाव करेल. आणि खऱ्या अर्थानं मी ज्या पद्धतीनं त्याच्यावर विश्वास टाकला, राज्यातल्या माणसाने विश्वास टाकला, त्याला भगवंतानं पंढरीच्या पांडुरंगानं बळ दिलं. काल त्याला सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये कर्जतला त्याला महाराष्ट्र केसरीची गदा देऊन एका चांगल्या पैलवानला या लाल मातीने न्याय दिलेला.
खरोखर दादा शेळके म्हणजे अतिशय गरीब परिस्थितीतून पुढे आलेला पैलवान. अतिशय हालाकीची परिस्थिती, आई वडील कामाला दुसऱ्याच्यात जात होते. दादा शेळकेची सुरुवात या बेंबळे गावातून कुस्तीची कुस्ती करिअरची सुरुवात झाली. तिथून पुढं अकलूजला तो शिवनेरी तालमीमध्ये आला. शिवनेरी तालमीमध्ये आल्यानंतर आताच रावसाहेब आप्पा मगर यांनी सांगितलं, आपा प्रत्येक पैलवानची एकच कुस्ती लावणार, पण दादा शेळके हा आप्पाच्या पाठीमागं लागून दोन दोन कुस्त्या लावून घेणार. आणि जर यदा कदाचित एखाद्या मैदानाला दादा शेळकेची एकच कुस्ती लागली तरी आपा बोलवून घेऊन दादा शेळकेची कुस्ती लावणार. एक आनंदाचा विषय असा वाटतो की आताच मदने सरांनी सांगितलं, मी गेले वीस वर्ष झालं या कुस्ती निवेदन क्षेत्रामध्ये आहे. हा माढा तालुका आणि मी माढा तालुक्यातला, माढा तालुक्यामध्ये रती महारथी लय मोठे पैलवान झाले, पण आतापर्यंत महाराष्ट्र केसरी माढा तालुक्यात एकही झाला नव्हता.
हे पहिला महाराष्ट्र केसरी.
आणि हा दादा शेळके माढा तालुक्यातला पहिला महाराष्ट्र केसरी आहे. सगळ्यात मोठी आनंदाची ही गोष्ट आहे. पैलवान फार मोठे झाले, पण महाराष्ट्र केसरीच्या गदेपासून माढा तालुका हा वंचित होता आणि ते स्वप्न दादा शेळकेने पूर्ण केलं. आणि ज्यावेळेस महाराष्ट्र केसरीला दादा शेळके उतरला, सहभाग दादा शेळकेने दिला कर्जत जामखेड त्या ठिकाणी, त्या त्यावेळेस मी दादा शेळकेला फोन केला आणि फोन करून सांगितलं, दादा तुझ्यासाठी फार मोठी संधी आहे आणि आतापर्यंत माढा तालुक्याला महाराष्ट्र केसरीची गदा नाही, तू महाराष्ट्र केसरीची गदा आण. आणि दादा शेळके महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर रात्री बारा वाजता दादा शेळकेने मला फोन केला आणि तात्या तुमचं स्वप्न पूर्ण केलं म्हणून दादा शेळकेने सांगितलं.
धन्यवाद,
खरोखर फार मोठा आनंद वाटला. एक गरीबा घरचा पोरगा महाराष्ट्र केसरी झाला. महाराष्ट्र केसरी ही महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा आहे. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं मी महाराष्ट्र केसरी व्हावा, आणि ते स्वप्न दादा शेळकेचं आज पूर्ण झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. वेताळ शेळके यांच्या माध्यमातून तुमच्या तालुक्याला पहिला महाराष्ट्र केसरी मिळाला आहे.
हो,
गावचं नाव तर झालेलं आहे, तर काय सांगाल गावकऱ्यांची भावना काय आहे महाराष्ट्र केसरी झाला?
गावकऱ्यांची भावना एकदम मान उंचवलेली आहे सगळ्यांची आणि मोठा सन्मान गावला मिळालेला आहे. तर दादा शेळके हा सर्वसामान्य कुटुंबातनं कष्टातनं वर आलेला पोरगा आहे.
आणि सर्वांना भरपूर आनंद झालेला आहे.
तुम्ही कधीपासून ओळखताय? आता महाराष्ट्र केसरी झाल्यापासून का लहानपणापासून ओळखताय?
लहानपणापासूनच लहानपणापासून आम्ही एकच जागी आहे.
पैलवान वेताळ शेळके महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल आज सत्कारासाठी आलात संपूर्ण, तर काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे फार गरिबीतनं हा महाराष्ट्र केसरी झालेला आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्या आई वडिलांचं भरपूर कष्ट आहे यांच्या मागे आणि परत वस्ताद लोकांचं.
आणि विशेष म्हणजे तुम्ही लहानपणापासून त्याला ओळखताय, त्याचे गुरु आहात, काय सांगाल त्याच्या शिक्षणाबद्दल वगैरे, शाळेत कसा होता, आज तो महाराष्ट्र केसरी झाला, एक गुरु या नात्याने तुमच्या भावना काय?
एकोणीसशे शहाण्णवला मी मुख्याध्यापक म्हणून विमलेश्वर विद्यालयामध्ये दाखल झालो.
बर
त्या त्या वर्षी वेताळ शे उर्फ दादा शेळके हा इयत्ता पाचवीमध्ये ॲडमिशन त्याचं झालं. पाचवी ते दहावीपर्यंत तो विमलेश्वर विद्यालयामध्ये शिकत होता आणि कुस्तीची त्याला फार आवड होती. त्यामुळं तालुका पातळी, जिल्हा पातळी, राज्य पातळीपर्यंत आमच्या क्रीडा शिक्षकांनी त्याला घेऊन गेले आणि राज्य पातळीवर सुद्धा बक्षिसं मिळवली.
बर
मग त्याचा आम्ही शाळेत सत्कार केल्यावर त्याला मी म्हणलं होतं, दादा एक दिवशी तुला आम्हाला तुझा महाराष्ट्र केसरी म्हणून सत्कार करावा लागेल, ती वेळ आता आलेली आहे.
स्वप्न पूर्ण झालं म्हणा.
आणि स्वप्न माझा शब्द खरे झाले आणि मला माझा आनंद माझ्या हृदयात सुद्धा मात नाही, अशा प्रकारची भावना मी व्यक्त करतो.
सर, तुमचं नाव काय सांगा?
गोविंद गोपाळ भोसले.
तुम्ही कोणता विषय आणि कितवीला शिकवत आहेत?
गणित आणि विज्ञान आणि संस्कृत ही पाचवी ते दहावी पर्यंत शिकवतो.
ठीक, ओके. वेताळ शेळके आज ग्रामदैवतात. काय सांगाल, महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर गदाही मंदिरात ग्रामदैवतात आणलात आणि तुमच्या माध्यमातून गावाचं स्वप्न पूर्ण झालं आणि दर्शन घेण्यासाठी मंदिरात आला.
मी एक सांगेल की आमच्या गावात महादेवाच्या नगरीत मी बेंबळे येथे महाराष्ट्र केसरीची गदा घेऊन आल्याबद्दल आणि आमच्या गावाल्यांना खूप आनंद साजरा केला नाही का मी महाराष्ट्र केसरीची गदा घेतल्याबद्दल आणि गावाल्यांना भरपूर कौतुक केल्याबद्दल मी आभार मानतो.
बराच वेळ मिरवणूक निघाली. आमच्या वेळेला पैसे नव्हते, आज पैसे आहेत.
दादाला अगदी दहा बारा वर्षाचा असल्यापासून मी बघतोय, एक चुनुक पोरगा कावलं तरी तसंच जवळ येणार आणि माझी अजून एक कुस्ती लावा, ती कुस्ती आम्हाला.
एखाद्या गरीबाचं पोर ज्यावेळेस हातपाय हलवत असत आणि ते मोठं स्वप्न बघतं, ते स्वप्न बघत असताना.
या ठिकाणी पहलवान दादा शेळके महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस या ठिकाणी सन्मान होत आहे. धन्यवाद. ठिकाणी आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलचे सर्व पैलवान आलेले आहेत.
त्यांच्या पुढे आमची बोलायची धाडस होत नाही, पण वेळ आली या ह्या महाराष्ट्रामध्ये कुस्ती खरी.
महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके यांचा आज भव्य असा सन्मान आणि मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी कुस्ती क्षेत्रातले सर्व मान्यवर आहेत. वस्ताद, काय सांगाल, आज एक गरिबाचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला. पैलवान वेताळ शेळके यांच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरीची पहिला गद पहिली गदा त्यांच्या तालुक्याला म्हणजे माढा तालुक्याला मिळाली आणि तुमच्या तालमीचा पैलवान, त्यामुळे साहजिकच तुम्ही त्यांना जवळ न ओळखताय. काय सांगाल पैलवानाबद्दल?
हा गरीब कुटुंबातला सर्वांना माहीत आहे, गरीब कुटुंबातला पैलवान आहे, शांत पैलवान आहे आणि थोड्या काळात चांगली प्रगती केली आहे. त्याची परिस्थिती जाणून घ्यायची म्हटलं तर अजून पत्र्याचं शेड आहे, आई वडील काबाड कष्ट करतात, यातून पैलवान घडला आहे. गोविंद पवार असतील, त्यांच्या पाठीमागं राहून किंवा अनेक दानशूर व्यक्तिमत्वानं त्यांना मदत केल्या. एक शामराव यादव वस्ताद असतील, त्यांनी म्हैस घेऊन दिली. तसेच गणेश शेठ घुले यांनी महिन्या वीस पंचवीस हजार रुपये देत होते, त्यावर तो महाराष्ट्र केसरी झाला किंवा पैलवानकीला त्याला पायाला लागलं, त्या इंजुरीतनं बाहेर येऊन त्यानं चांगली प्रगती केली आणि महाराष्ट्र केसरी पद या माढा तालुक्याला मिळवलं.
सध्या बघतोय कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं राजकारण आहे. दोन संघटना झाल्यात, त्यामुळं खरी महाराष्ट्र केसरी कोण नेमकं ही पब्लिकच्या मनामध्ये द्विधा अवस्था आहे. त्यामुळं सर्वसामान्य खेळाडूचं खूप मोठं नुकसान होतंय, परंतु एकंदरीत ह्या गोष्टीमुळं राजकारणामुळं पहलवानाचं खूप मोठं नुकसान होत आहे. काय तुमच्या भावना आहेत?
मी दोन्ही संघटनांना हात जोडून विनंती करतो, दोन संघटना करा, तीन करा, पण तुम्ही मुलावर कुठल्याही पैलवानावर बंदी घालू नका. का तर पैलवानाला त्याचे आईबाप खोराक घालतात, तुम्ही घालत नाही. तुम्हाला फक्त खुर्च्या पाहिजेत. दोन्ही संघटनेला विनंती करतो, तुम्ही खुर्च्यासाठी मुलांच्या आयुष्याचं वाटोळं कुणीही करू नका. मी दोन्ही संघटनेला सांगतोय, मी दोन्ही संघटनेत नाही, मी फक्त पैलवानासाठी बोलतोय, मी पैलवानांचा आहे, पैलवानासाठीच बोलतोय. तुम्ही पैलवानाचा मालक होऊ नका.
पर कुणाला खुर्च्या पाहिजे तरी खुर्च्या सांभाळा, पण पैलवानाचं मालक होऊ नका, पैलवानावर बंदी घालू नका कुठल्याच. कोण पैलवान वाढणार कशी, पैलवानकी वाढवणार कसं? तुम्ही तुम्ही म्हणताय मी पैलवानकी वाढवतो, हे म्हणतात मी पैलवानकी वाढवतोय. दोन्ही संघटनेनी तुम्ही कुणाला बंदी घालायची अजून एकदा विनंती करतो, एकत्र बसा, एकत्र येऊन निर्णय घ्या आणि तुम्ही या दोन्ही संघटनेनी एकत्र येऊन निर्णय घ्या.
सगळ्या संघटनेने एकत्र या,
तुमची चार घ्या. तुम्हाला
नाहीतर आमची संघटना उठून बसल्यावर महागात पडेल त्यासनी. त्या दोन्ही संघटना, तीन संघटना त्यासनी भरपूर महागात पडेल. आणि आम्ही सत्यवादी आहे, सत्य असेल तिथं आम्ही शंभर टक्के उभारणार. आणि पैलवानांचं नुकसान करू नका. हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, कुस्तीगीर संघ या सगळ्यांनी आम्ही जाहीर आव्हान देतो, एकत्र बसा आणि कुठेतरी याच्यावर तोडगा काढा. आणि कोण वरिष्ठ असेल पैलवान, कोण नेते कोण असतील त्यांनी त्यासनी एकत्र आणा आणि ह्यांच्यात अध्यक्ष करा आणि एक महाराष्ट्र केसरी करा. महाराष्ट्र केसरीचं खेळणं करू नका. कुस्ती कुठेतरी वाढवायचं बघा. कुस्तीचं तुम्ही मानधन तटलं होतं ते आता मिळाले. कुस्तीला चांगलं पण दिवस एका साईडनं जुन्या पैलवानाचे चांगले दिवस यायला लागले आणि जे नवीन पैलवान आहेत त्यांचं नुकसान व्हायला लागलं. ते कुठेतरी थांबवा, हे एवढं मी नम्रपणे आव्हान सांगतो. आणि सर्वांनी एकत्र बसून हे कुठेतरी मिटवा.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद असेल किंवा संघ असेल, त्यात पदाधिकारी जे आहेत ते पैलवान आहेत. तुमच्या पुढचं पै काढलं तर तुम्हाला किंमत नाही, शून्य किंमत आहे. कशामुळं तुम्हाला ओळखलं जातं? पैलवानकीमुळं. त्यामुळं पैलवानकीचं चांगलं करायचं का वाईट करायचं हा निर्णय तुमचा आहे. आता म्हणल्याप्रमाणे विनंती हात जोडून अजून एकदा करतो की तुम्ही बसून निर्णय घ्या. पहिल्यांदा पूर्वी कोल्हापूरला महार सर्व पैलवान जात होते, का तर शाहू महाराजांनी सुरुवात केली म्हणून सर्व तिथं जात होते. आता पुण्यानं सुरुवात केली, पुण्यात अनेक तालमी झाले, अनेक पैलवान झाले, पण राजकारण एवढं झालंय बाकीच्या जिल्ह्यापेक्षा पुण्यातच राजकारण जास्त शिजायला लागले. प्रत्येकाला खुर्ची पाहिजे. तर विनंती करतो, खुर्चीसाठी करू नका, पैलवानकी वाढवायची असेल तर करा. तुम्ही चांगलं काम केलं तर महाराष्ट्र तुम्हाला टाळ्या वाजवल. की कुणाही बंदी घालू नका, कुठल्याही संघात कुठनंही खेळू दे, पैलवानाचं नुकसान करू नका, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके यांना मनापासून शुभेच्छा. आणि आज त्यांच्या बेंबळे गावामध्ये अशी भव्य मिरवणूक व त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे आणि एकंदरीत वस्ताद मंडळी, पैलवान मंडळी उपस्थित होते. पैलवान, काय सांगाल, आज गावकऱ्यांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या मान्य माध्यमातून आज तुमची भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे?
आज अ, आमच्या गाववाल्यांना चांगला बेंबळ्यात कार्यक्रम घेतलेला होता आणि आमचे आमदार साहेब अभिजित पाटील यांना बेंबळे गावात येऊन भेट दिली आणि मला बक्षीस बी अ, जाहीर केलं नाही का, पाच लाख एकावन्न हजार रुपये. आणि त्याचं आभार मानतो. आणि पैलवान पैलवान मंडळी बी भरपूर आलते नाही का.
पैलवान, प्रत्येक पैलवानाचं एक स्वप्न असतं की महाराष्ट्र केसरीची गदा आपल्याला मिळावी आणि मला वाटते पाच सहा महिन्यापूर्वी आपण पंजाबला पाच सहा दिवस होतो, आपली चर्चा पण व्हायची याच्यावर. तुम्ही त्याच वेळेस मला तुमची जिद्द चिकाटी दिली, बरेचसे चांगल्या कुस्त्या केल्या, परंतु तुमचा एक वर्षापूर्वीचा, एक दोन वर्षापूर्वीचा काळ असा होता की इंजुरी खूप झालेली आणि कुस्ती कुठेतरी थांबते काय की कुस्ती शौकीनांच्या मनामध्ये भीती होती, परंतु त्या इंजुरीवर मात करत तुम्ही महाराष्ट्र केसरीची गदा आज मिळवली, त्याबद्दल काय सांगाल, तुमची भावना काय?
काय अ, आप दोन हजार तेवीसला ऑपरेशन झालं होतं आणि दिनशा पारडेवाल्याकडे मुंबईला केलं होतं आणि फिजिओ चांगला केला आणि परत तयारीने उतरलो नाही का. आणि मनाची जिद्द होते की व्हायचं महाराष्ट्र केसरी म्हणून.
आता बरेचसे पहलवान आहे की थोडं कुठेतरी इंजुरी झाली की मनानं खचत्यात, पण त्यांच्यासाठी तुमचा एक प्रेरणादायी संदेश काय असणार आहे? कारण की एक तुम्ही आदर्श म्हणून त्यांच्यासाठी आहात, कारण की इंजुरीतनं आज तुम्ही महाराष्ट्र केसरी घेतलात आणि पहलवानासाठी खूप मोठं टायटल हे आहे.
काय अ, जिदारी सोडायची नाही आणि अ, लागलं की लगेचच काय असेल ते डॉक्टरकडे जाऊन उपचार करायचे नाही का, नाहीतर अंगावर काढले की जास्त निघत जाते. आज जे मित्र मंडळी जे आलते त्यांचं खूप मी आभार आहे आणि त्यांचं असंच माझ्यावर अ, प्रेम राहावं वस्ताद मंडळी मित्र कंपनी आणि पुण्याहून बी भरपूर पैलवान आलेले होते काकासाहेब अ, तालमीतून, त्यांचं असंच प्रेम राहावं माझ्यावर.
या ठिकाणी पैलवान मंडळी आहेत आणि पुणे कुस्ती महासंघाचे पैलवान सुमित भोसले आणि पैलवान अक्षय नांगरे हे खास मित्र, कारण की आपण बघितलं महाराष्ट्र केसरीला ते होते उपस्थित. एकंदरीत काय सांगाल, आज तुमचं मित्र महाराष्ट्र केसरी झालेले आहेत?
एकंदरीत सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की महाराष्ट्र केसरी जसं बघू शकता तुम्ही की सर्वसामान्य घरातलं पैलवान पोरग बनवणं हे अगदी खूप अवघड आहे. आज दादाच्या आई वडिलांनी अथक परिश्रमातून आणि खूप कष्टातून अक्षरशः दुसऱ्या शेतामध्ये राबून मोलमजुरी करून एक गरीबाचं पोरग पैलवान बनवलं. तर आम्ही तेव्हा विचार केला की पुणेकर म्हणून पाठीमागं उभं राहण्यापेक्षा एक खेळाडू म्हणून आपण पाठीमागं उभं राहावं. आणि आज खरंच खऱ्या अर्थाने आम्हाला अभिमान वाटतो आपला दादा शेळके महाराष्ट्र घेतला, महाराष्ट्र केसरी झाला. तर मी महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांना आणि पुणे जिल्ह्यातील जे दानशूर व्यक्तिमत्व आहे त्या सगळ्यांना विनंती करतो की दादा शेळकेला आर्थिक मदत करावी. त्याचा महिन्याचा जो खुराक आहे तो खुराक असेल किंवा त्याचा नोकरीचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोकरीचा प्रश्न असेल तर महाराष्ट्र शासनाने दादाला रेल्वेमध्ये म्हणा किंवा कोणत्याही एखाद्या चांगल्या पदावर नोकरी द्यावी, जेणेकरून त्याच्या आई वडिलांना एक चांगला आधार भेटेल. हीच आमची खेळाडू म्हणून तमाम महाराष्ट्र कुस्ती शौकीनांना विनंती राहील.
धन्यवाद. महाराष्ट्र केसरी किताबाचे मानकरी पैलवान वेताळ शेळके ठरलेले आहेत आणि त्यांच्या निमित्तानं तुमच्या तालुक्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली.
वेताळ शेळकेने आमच्या माढा तालुक्याचा जो महाराष्ट्र केसरीची गदा म्हणजे शेजारच्या सगळ्या तालुक्यामध्ये महाराष्ट्र केसरीची गदा आलेली होती सोलापूर जिल्ह्यातल्या, फक्त आमचा माढा तालुका या महाराष्ट्र केसरीच्या मानाच्या गदेपासून वंचित होता. वेताळ दादा शेळकेनं तो मानाची गदा घेऊन आमच्या तालुक्याचा दुष्काळ, गदेचा दुष्काळ मिटवलेला आहे आणि त्याचा आनंद संबंध संपूर्ण तालुक्यातील कुस्तीप्रेमी असतील, सर्वसामान्य लोक असतील, जनता असेल, ह्या सर्वांना खूप मोठा आनंद झालेला आहे.
स्वतःचा पैलवान घरात घडवणं म्हणजे पैलवानापेक्षा जास्त धाडसाचं काळीज म्हणजे वडिलांचं असते, कारण की इंजुरीमधनं सावरणं, परत महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी होणं हे वडिलांसाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण सर्वात मोठा आनंद पालकांसाठी आहे. तुमच्या काय भावना आहेत आज तुमच्या मुलग्यानं महाराष्ट्र केसरी
आमच्या भावना पूर्ण झाल्या, ते महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद झाला.
कशा पद्धतीनं त्याचं जडणघडण झालेलं आहे? कारण परिस्थिती बघितली तुमची खूप बेताची आहे आणि पहलवान घरात सांभाळणं खूप कठीण काम आहे.
आमच्या सुरुवात म्हणजे आमच्या वडिलांनी केली. आमच्या मुलाला जे घडवायचं, लहान होतं, लहान असताना म्हणायचं हे पोराला तालमीत तू टाक, ही पोरग पैलवान होणार. नाही केलं तर म्हणलं, नाही सांभाळलं तर मी ती हाय एकर एकर विकून टाकणार आहे, असंच बोलायचं ना वडील. त्यामुळं आम्ही पाच जणांनी भावानी नेट लावून सांभाळलं आणि सगळ्यांचाच पुन्हा हातभार लागला.